विज्ञान प्रदर्शन विद्यार्थ्यांच्या सुप्त कलागुणांना वाव देणारे असून शिक्षकांनी त्यांच्यातील कल्पनाशक्ती व संशोधक वृत्तीला चालना देऊन भविष्यातील संशोधक तयार करावेत, असे आवाहन मराठा विद्याप्रसारक समाज संस्थेचे नांदगाव तालुका संचालक अमित बोरसे पाटील यांनी केले आहे. न्यू इंग्लिश स्कूल विद्यालयात आयोजित एकावन्नव्या तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शनाच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी गटविकास अधिकारी संदीप दळवी होते. विद्यार्थ्यांनी निसर्गात घडणाऱ्या नवीन घटनांचे निरीक्षण करून पालक व शिक्षकांना प्रश्न विचारून जिज्ञासू वृत्ती जोपासावी, विज्ञान व तंत्रज्ञान क्षेत्रात भारताचे नाव उज्ज्वल करावे, असे प्रतिपादन गटशिक्षणाधिकारी प्रमोद चिंचोले यांनी केले. व्यासपीठावर गटविकास अधिकारी संदीप दळवी, मविप्र संचालक अमित बोरसे, गटशिक्षणाधिकारी प्रमोद चिंचोले, पोलीस उपनिरीक्षक खंडागळे, विस्तार अधिकारी नंदा ठोके, नगरपालिका प्रशासन अधिकारी एन एम चंद्रमोरे, जिल्हा विज्ञान अध्यापक संघ कार्यवाहक अरुण पवार, स्कूल कमिटी अध्यक्ष दिलीप देवचंद पाटील, विजय काकळीज, राजाराम गवांदे, मुख्याध्यापक डी व्ही गोटे, मुख्याध्यापक डी वाय चव्हाण, मुख्याध्यापक जे आर काळे, मुख्याध्यापिका एस एस कांबळे, मुख्याध्यापक Yogesh Patil, G A Vaidya, P N Khute, आयोजक अविनाश शेवाळे, सी डी अहिरे, उमेश पाटील, निलेश इप्पर, सुनील कोठावदे, भाऊसाहेब सोनवणे, अजित पवार, अजित पगार, आत्माराम बोरसे, बाबूलाल ठोंबरे, प्रवीण ठोंबरे आदी उपस्थित होते. प्रास्ताविक विज्ञान अध्यापक संघ अध्यक्ष संजय बच्छाव यांनी केले. माध्यमिक गटात शेहेचाळीस, प्राथमिक गटात अठ्ठावीस व शिक्षक गटात अठरा प्रकल्पांनी सहभाग नोंदवला. सूत्रसंचालन प्रकाश फणसे यांनी केले तर आभार अशोक मार्कंड यांनी मानले आहेत. प्रतिनिधी किरण काळे, PrabandhBhumi Maharashtra news, नांदगाव.
भूमी नाही तर आपण कुठेतरी एकत्र येऊन ह्या विद्यार्थ्यांसाठी आपल्याला काय असं वेगळं देता येईल एक्स्ट्रा, ही मी माझ्या वतीने मराठा विद्या प्रसारक समाज संस्थेच्या वतीने मी जाहीर आवाहन करतो. आणि जिथे जिथे या संस्थेची गरज तुम्हाला लाभेल, आज संस्थेकडे सर्व आहे, सर्व इन्फ्रास्ट्रक्चर आहे, पाचशे युनिट्स मध्ये सर्व प्रकारचे शिक्षण या संस्थेमध्ये दिले जाते. पण असं मानायचं कारण नाही की ज्या संस्थेमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यांना जर संस्था मदत करत असेल, असं जर न्यूनगंड असेल तुम्ही सर्वप्रथम काढून टाका. त्याचं कारण असं की ज्या ढाच्यावर ही संस्था संस्थेचं जे रोपटं लावले गेले सर, ज्या आमच्या कर्मवीरांनी समाज धुरीणांनी जे स्वप्न पाहिलं होतं की विशिष्ट समाजाच्याच मुलांना शिक्षणाचा अधिकार असताना या बहुजन समाजाच्या मुलांना कुठेतरी शिक्षणाची सोय व्हावी म्हणून गेल्या एकशे नऊ वर्षापूर्वी या संस्थेचं रोपटं लावलं गेलं. आज महाकाय वृक्ष या संस्थेचं झालंय. अडीच लाख विद्यार्थी या संस्थेमध्ये शिक्षण घेतात सर. जवळजवळ दहा ते पंधरा हजार सेवक वृंद इथं ज्ञानदानाचे काम करत असतात. म्हणून मी एक पाऊल पुढे येऊन तुम्हाला सांगतो की संस्था मराठा विद्याप्रसारक संस्था तुमच्या बरोबर आहे, आमचं सगळं कार्यकारी मंडळ तुमच्या बरोबर आहे. खास करून सरचिटणीस साहेबांचा अप्रोच हा कायम पॉझिटिव्ह, कामकाजात पॉझिटिव्ह आहे. त्यामुळे एकत्र येऊन या विद्यार्थ्यांसाठी आपल्याला काहीतरी मोठं काम, या शैक्षणिक क्रांती, विज्ञान क्रांती जर उभी करता आली तर नक्कीच येणारी पिढी आपल्याला चांगले आशीर्वाद दिल्याशिवाय राहणार नाही. आणि खास करून विज्ञान मंडळाचे किंवा आयोजकांचे मी आभार मानेल की इतका मोठा कार्यक्रम, सुंदर कार्यक्रम आमच्या कॅम्पसमध्ये घेतल्याबद्दल मी मी संस्थेच्या वतीने मी तुमचे आभार मानतो आणि विज्ञान प्रदर्शनाला तुम्हाला शुभेच्छा देतो आणि थांबतो.